शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू या शहीद वीरांना तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी इंग्रज सरकारने फाशीची शिक्षा दिली. या शहीद वीरांचं स्मरण सोलापूरकरांना व्हावं या उद्देशाने बाळीवेस सोलापूर येथे भगतसिंग यांच्या प्रतिमेस सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी आणि राजस्थानी विकास मंच सोलापूर अध्यक्ष माणिकचंद डागा व उपाध्यक्ष अशोक गौड शेटजी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्याप्रसंगी प्रमुख उपस्थिती नगरसेवक विनायक विटकर, शहीद अशोक कामटे विचारमंच अध्यक्ष योगेश कुंदूर, ओम साई प्रतिष्ठानचे रुपेश करपेकर, प्रसाद बद्दुरकर, राजेश वर्देकर, गणेश बद्दुरकर, दिनेश दांडगे, नितीन भांडेकर, राजू पालकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत भारत माता की जय ह्या घोषणा देण्यात आल्या.
आज तेवीस मार्च शहीद भगतसिंग यांच्या पुण्यतिथीनिमित्त शहीद अशोक कामटे विचारमंचच्या माध्यमातून बाळीवेस चौक या ठिकाणी शेटजी डागा शेटजी यांच्या उपस्थितीत शहीद भगतसिंग यांच्या प्रतिमेस सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी, नगरसेवक विनायक विटकर यांच्या माध्यमातून, गौड शेटजीच्या माध्यमातून भगतसिंग यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यापूर्वी भगतसिंग यांचा जन्म एकोणीसशे सात साली झाला असून एकोणीसशे एकतीस साली म्हणजे वयाच्या चोवीसाव्या वर्षी ते शहीद झाले. म्हणजे अशा वीराचं स्मरण सोलापूरकरांना असावं या उद्देशानं.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.